वजन कमी करण्यासाठी काय करायचं? वजन कमी करायचे घरगुती उपाय कोणते? लठ्ठपणा कसा कमी करावा? पोटाची चरबी कशी कमी करावी? असे प्रश्न अनेकांना पडतात. जगभरातील लोक लठ्ठपणाचा सामना करत आहेत. लठ्ठपणामुळे तुमची सुंदरताच खराब होत नाही तर अनेक गंभीर आजारही उद्भवतात. जिमला न जाता वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर काही आयुर्वेदिक उपाय करून तुम्ही वजन नियंत्रणात ठेवू शकता. आवळा वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांना संतुलित करते, ज्यामुळे कामेच्छा चांगली राहते आणि त्वचा तरुण राहते. डायबिटीज, केस गळणं, ॲसिडिटीच्या समस्या टाळण्यासाठी आवळा फायदेशीर ठरतो. या एक चमचा आवळा मधासोबत रिकाम्या पोटी प्यायल्यानं तब्येत चांगली राहण्यास मदत होते. हळदीतील शरीराला शुद्ध करणारे गुण असतात, ज्यामुळे इम्युनिटी वाढते, कफ कमी होतो, डायबिटीज नियंत्रणात राहण्यास मदत होते. अर्धा चमचा हळदीत अर्धा चमचा मध किंवा आवळा मिसळून रिकाम्या पोटी घ्या. जवस फॅट कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. शरीराला पोषण मिळते. वजन कमी करण्यासाठी मदत होते. कोलेस्ट्रॉल कंट्रोल होते. पचनक्रिया चांगली राहते. शरीरात ताकद वाढण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठी जवसाचे सेवन फायदेशीर ठरते. पाच. आलं. आल्याच्या सेवनानं भूक आणि पचनक्रिया चांगली राहण्यास मदत होते. हृदयाचे आरोग्य चांगले राहते. ग्रीन टीमध्ये घालून आवळ्याचे सेवन करा. दिवसातून एक ते दोन वेळा याचे सेवन केल्यानं शरीराला बरेच फायदे मिळतात.